नमस्कार मित्रांनो, मी अमित मालगावे PM kisan सन्मान निधी योजनेसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट घेऊन आलोय. मित्रांनो, पुढील हप्ता वितरणापूर्वी अधिकाधिक शेतकऱ्यांना पात्र करून त्यांचा समावेश करण्यासाठी शासनाचं विशेष लक्ष आहे. कृषी विभाग आणि महसूल विभाग यांच्या माध्यमातून विविध मोहिमा राबवल्या जात आहेत आणि शेतकऱ्यांना याबाबत वेळोवेळी आवाहनही केलं जात आहे. एकतीस मे दोन हजार पंचवीस पूर्वी ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकवर नोंदणी केली आहे आणि केवायसी प्रक्रिया पूर्ण केली आहे, त्यांची यादी तयार करून त्यांना पुढील हप्त्यासाठी पात्र ठरवण्यात येणार आहे. पण दुर्दैवाने अजूनही वीस टक्क्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकवर नोंदणी केलेली नाही. त्याचप्रमाणे अनेक शेतकऱ्यांची केवायसी प्रक्रिया अद्याप अपूर्ण आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना पुढील हप्ता मिळण्यात अडचण येऊ शकते. यासाठी शासनाने पुन्हा एकदा पंधरा जून दोन हजार पंचवीस पर्यंत नोंदणी व केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन केलं आहे. ज्या शेतकऱ्यांची प्रक्रिया पूर्ण होईल त्यांनाच पुढील हप्ता दिला जाणार आहे. म्हणूनच मित्रांनो, आपली केवायसी आणि ॲग्रीस्टॅक नोंदणी अद्याप केली नसेल तर ती लवकरात लवकर पूर्ण करा, अन्यथा तुम्हाला हप्ता मिळण्यास उशीर होऊ शकतो. या हप्त्याच्या तारखा अधिकृतपणे लवकरच जाहीर केल्या जातील आणि त्याबद्दल मी तुम्हाला नक्की अपडेट देणार आहे. तोपर्यंत कृपया तुमची प्रक्रिया पूर्ण करा आणि या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पात्र व्हा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.